क्रमांक दोन. मंत्री महोदय, प्रश्न क्रमांक दोन.
छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, हा जो शास्तीचा जो प्रश्न आहे हा संपूर्ण महाराष्ट्रातल्या नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद क्षेत्रातला प्रश्न आहे. शास्तीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची फार मोठी अवहेलना या ठिकाणी होत आहे अनधिकृत बांधकामांच्या बाबतीमध्ये. सभापती महोदय, दोन हजार अठरा सालच्या एका जी आरचा उल्लेख मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलेला आहे की दोन हजार अठरा सालीच त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. याचा अर्थ आता जे लोकप्रतिनिधींची मागणी आहे किंवा सामान्य माणसाची जी मागणी आहे की त्याच्यामध्ये शास्ती माफी करावी, याचं उत्तर मंत्री महोदय याचा अर्थ नाही असं तुमच्या उत्तरातून दिसत आहे. म्हणजे तुम्ही करणार नाही असंच याच्यातून साधारणतः दिसतंय. फक्त नाहीच्या ऐवजी तुम्ही थोडी भाषा वेगळी वापरून असं लिहिलंय की दोन हजार अठरालाच ते झालेलं आहे. सभापती महोदय, हा अन्यायकारक का निर्णय आहे आणि आमची शासनाला विनंती आहे की शासनाने या शास्तीमध्ये उदाहरणच द्यायचं झालं तर संगमनेरमध्ये आमच्या अठरा हजार नऊशे त्र्याऐंशी मालमत्ता एकूण मालमत्ता आहेत, त्यापैकी तीन हजार नऊशे चौसष्ट मालमत्ता अनधिकृत आहे आणि सगळ्याच्या सगळ्या निवासी मालमत्ता आहेत. आमची मागणी शासनाकडे एवढीच आहे की जे सहाशे स्क्वेअर फूट पर्यंत आपण माफ केलेलं आहे आणि सहाशे ते एक हजार मध्ये पन्नास टक्के आणि एक हजारच्या पुढे आपण मालमत्ता कराच्या दुपटीने करतोय, त्याच्याऐवजी दीड हजार चौरस फुटापर्यंत हे माफ करावं आणि दीड हजार फुटाच्या पुढे दोन हजार फुटापर्यंत पन्नास टक्के करावं आणि पन्नास टक्के.
प्रश्न क्रमांक दोन.
सभापती महोदय, इथं आता सभापती महोदय चर्चा करत असताना अनधिकृत बांधकाम आहे अशी सचिन भाऊंनी या ठिकाणी टिप्पणी केली. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की हे जे अनधिकृत बांधकाम आहेत हे सर्वसामान्य माणसाचे आहेत, हे अनधिकृत बांधकाम निवासी आहेत आणि हे अनधिकृत बांधकाम सगळे पंधराशे दोन हजार स्क्वेअर फूटच्या आतले आहेत.
मिटकरींचं काय?
हे काय याच्यात कोणी व्यवसाय करता असत नाही, त्याच्यामुळे शासनाने यांना दिलासा दिलाच पाहिजे असं माझं या ठिकाणी ठाम मत आहे. सभापती महोदय, मी तीन प्रश्न पुन्हा एकदा मंत्री महोदय आपल्या माहितीसाठी विचारतो की संगमनेरच्या उदाहरण मी तुम्हाला दिलं की तीन हजार नऊशे चौसष्ट आमच्या निवासी मालमत्ता ह्या अनधिकृत आहे. अनधिकृत का झाल्या? कारण बांधकाम परवानगी लोक घेत नाही, ज्ञान नाही, पैसे नसतात, तुमच्या यंत्रणेचा जो त्रास आहे त्याच्यामुळे अनेक लोक बांधकाम परवानग्यांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात. आणि म्हणून माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की हे जे सहाशे स्क्वेअर फूट पर्यंत आपण माफ केलेलं आहे हे पंधराशे स्क्वेअर फूट पर्यंत आपण माफ करणार का? आणि सहाशे ते एक हजारला पन्नास टक्के आहे तर पंधराशे ते दोन हजारला पन्नास टक्के आपण मालमत्ता कराच्या शास्ती करणार का?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी शास्ती कराच्या बाबतीत जी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे. त्याच्यामध्ये सहाशे चौरस फूट निवासी बांधकाम जर असेल तर आपण शास्ती आकारणी करत नाही आणि त्याच्या पुढचे टप्पे देखील त्यांनी सांगितले की सहाशे ते एक हजार फुटापर्यंत आपण किती वसूल करतो, एक हजार एक पासून किती वसूल करतो, परंतु सहाशे फुटानंतर शास्तीकर वसूल करू नये अशा पद्धतीचं धोरण आहे. आणि शास्तीकर जर रद्द करायचा असेल तर तो धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल आणि धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी त्याच्यावर शासनाचा किती भार पडतोय, पैशाचा किती भार पडतोय, निधीचा किती भार पडतोय याचा सगळा विचार साहेब करावा लागेल. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे या संदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल.
शशिकांत शिंदे.
सभापती महोदय, खरं म्हटलं तर शास्ती कर.